श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. नवरात्री लवकरच म्हणजे बावीस सप्टेंबर पासून आपले शारदीय नवरात्र चालू होत आहे. शारदीय नवरात्रीमध्ये आपल्याला वेगवेगळे उपाय करायचेच आहेत. शारदीय नवरात्र म्हटले की आपल्याला बरेचसे उपाय, पारायण किंवा घरातली स्वच्छता जसं की किंवा देवीची जी काही आपली घट बसण्याची तयारी असेल ती करायची असते. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीत करण्याचा एक महा उपाय सांगणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य तुम्ही आधीच तयार ठेवा, म्हणजे नंतर तुम्हाला या गोष्टीचा त्रास होणार नाही की तुम्हाला ताई तुम्ही आम्हाला आधी का नाही सांगितलं असा तुम्हाला त्रास होणार नाही. तर सगळ्यात आधी तुम्हाला लागणार आहे चांदीचा कॉईन. प्रत्येकाने आणा, मी सांगतेय म्हणून आणा, खूप महाग महागातला आणा असं म्हणत नाही मी, पण चांदीचा कॉईन आणा. जर तुम्ही आज आणि उद्या ऑर्डर दिली तर मीही तुम्हाला पाठवून देईन चांदीचा कॉईन. आज किंवा उद्या ऑर्डर द्या, तुम्हाला हवे तितके चांदीचे कॉईन आपल्याकडे उपलब्ध आहेत. हे बघा अशा पद्धतीनं, आणि इथं गणपती लक्ष्मी हे सगळं आहे. आज आणि उद्या ऑर्डर द्या आणि तुम्हाला सगळ्या ऑर्डर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशीपर्यंत मिळतील. सगळ्यात आधी लागणार आहे चांदीचा कॉईन. त्यानंतर आपल्याला एक हळकुंड लागणार आहे, ज्याला लेकूरवाळी असं म्हणतात. मी शब्द चांगलाच लक्षात ठेवला आहे. त्यानंतर कलावा, कलावा एक लागणार आहे. कलावा म्हणजे असा जो धागा असतो, मुख्य हे आहे, घरातलं जुनं वापरायचं नाहीये, नवीनच वापरायचं आहे, कारण उपाय पण तसा आहे, नवीनच आपल्याला वापरायचं आहे. तुम्ही माझ्याकडे मागवा, मी तुम्हाला लगेच ऑर्डर तुम्हाला पाठवून देते. मी भरपूर शंभर एक कॉईन असे आणून ठेवलेले आहेत, तर ज्यांना हवे पटकन ऑर्डर करा. रेट विचारा व्हॉट्सअपला, लगेचच रेट मी तुम्हाला टाकीन. साधारण पंधराशे रुपयापर्यंत एकदम दणकट कॉईन आपल्याला मिळतो. अगदी हलके पातळ पत्र्यासारखे चांदीचं पॉलिश केलेले, चांदीचा पत्रा लावलेले घेऊ नका, कारण चांदी महालक्ष्मीला आणि नवरात्रातल्या म्हणजे आपल्याला लक्ष्मीच्या सेवेमध्ये खूप जास्त फायदेशीर असते. एक हळकुंड घ्यायचा आहे, कलावा घ्यायचा आहे, पाच कमळगट्ट्याचे मणी घ्यायचे आहेत, पाच कवड्या घ्यायच्या आहेत आणि पाच गोमती चक्र घ्यायचे आहेत. बाकी घरातलं सामान लागणार आहे, हळदी कुंकू लागणार आहे, थोड्या अक्षता लागणार आहेत.
आणि आपल्याला अशा पद्धतीची लाल पोटली लागणार आहे, अशा पद्धतीची लाल पोटली लागणार आहे, पण ही नंतर लागणार आहे. ह्या अशा पद्धतीनं बघा, ही अशी करून आपल्याला बांधून ठेवता येते. अशी एक पोटली आपल्याला लागणार आहे. उपाय काय करायचा आहे तर नवरात्रीचे धन जेव्हा म्हणजे आपण माती जेव्हा भरतो आणि त्यामध्ये मग ते धान्य जेव्हा टाकतो त्याच्या आधी म्हणजे ते थोडा एक मातीचा थर टाकला, लक्षात आलं, एक मातीचा थर तुम्ही असा लावलात पत्रावळीत किंवा तुमच्याकडे जिथे लावतात, त्यानंतर तुम्हाला हे नाणे ठेवायचं आहे. ह्याची गणपतीची बाजू आहे ती वरती, गणपती लक्ष्मीची बाजू आहे ती वरती, त्याच्यावर अशा पद्धतीने हळदी कुंकू असं थोडं हळदी हळद घ्यायची, थोडं कुंकू घ्यायचं, वाहायचं. त्यानंतर हळकुंड मी इथं घेऊन नाही बसलेले, त्यानंतर ह्याच्यावर हळकुंड ठेवायचं. आता हा जो कलावा आहे, हा कलावा आहे तो असा पूर्ण हातात घ्यायचा आणि तुमच्या नऊ इच्छा किंवा एकच इच्छा, किती नऊ इच्छा किंवा एकच इच्छा, नवरात्रीच्या नऊ इच्छा म्हणून नऊ नऊ मी तुम्हाला सांगतेय. आपल्या लहान मोठ्या खूप इच्छा असतात, मुलाला नोकरी लागावी, घरात सगळं चांगलं चालावं, पतीचं व्यसन सुटावं, अनेक अनेक आपल्या इच्छा असतात. एकच मोठं स्वप्न असेल मुलाला नोकरी लागावी, एकच मोठं स्वप्न असेल माझं घर व्हावं, असं मोठं स्वप्न असेल तर एकच इच्छा बोलायची. लहान लहान भरपूर इच्छा असतील तर नऊ तुम्हाला इच्छा बोलायच्या आहेत. आता या एका कागदावर तुम्हाला आधी लिहून काढायच्या आहेत, कारण जेव्हा आपण ही विधी करणार आहोत तेव्हा आपल्याला हे विसरायचं नाहीये. त्यामुळं काय करायचं आहे, तुम्हाला एक धागा घ्यायचा आहे कलाव्याचा आणि देवापुढे बसून सगळी पूजा करून झाली की जेव्हा आपण समई वगैरे लावून घेणार आहे, अखंड दिवा घटाच्या मातीच्या एका थरावर तुम्हाला ही चांदीचं नाणं ठेवायचंय, हळकुंड ठेवायचंय आणि त्या धाग्याला एक गाठ बांधायची, तुमची इच्छा पूर्ण झाली आहे असं इमॅजिन करायचं आणि thank you universe म्हणायचं. आणि दुसरी गाठ बांधायची, दुसरी इच्छा, तिसरी गाठ बांधायची, तिसरी इच्छा, चौथी गाठ बांधायची, चौथी इच्छा, पाचवी गाठ बांधायची, पाचवी इच्छा, असं करत करत आपल्याला नऊ गाठी बांधायच्या आहेत कलाव्याला. त्यानंतर हा जो कलावा आहे, आता हे समजा हळकुंड आहे तर त्या हळकुंडावर अशा पद्धतीनं नुसता गुंडाळायचा, पुन्हा गाठ मारायची नाही, अशा पद्धतीने गुंडाळायचा आणि ह्याच्यावर ते हळकुंड असं चांदीच्या ह्याच्यावर ठेवायचं. त्यानंतर त्याच्यावर अशा पद्धतीच्या ज्या पिवळ्या कवड्या मिळतात, आता या आपल्या कुंचन सेवेच्या आहेत, या पाच कवड्या ठेवायच्या. त्यानंतर हे बघा, हिला ह्याला गोमती चक्र म्हणतात, तुम्हाला जवळून दाखवते, काही नवीन लोक असतात त्यांना माहित नसतं. ही आहे गोमती चक्र, ही पूजा भांडाराच्या कोणत्याही दुकानात मिळतात. आणि त्यानंतर हे कमळगट्ट्याचे मणी, हे बघा, त्याला म्हणतात कमळगट्ट्याचे मणी. त्याला होल असेल तरी चालतो, न होलाचे मिळाले तरी चालतं. एवढं साहित्य तुम्हाला घटाचा जो पहिला लेअर मातीचा घालून घेतलाय त्यात आता हे साहित्य ठेवायचे. काय तर चांदीचं नाणं, त्याच्यावर हळकुंड, त्याच्यावर तो दोरा आणि मग हे बाकीचं साहित्य आणि मग वरून दुसरी माती, मग धान्य तुम्हाला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर स्फटिक माळेवर तुम्हाला नऊ दिवस नऊ माळा ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्छे या दोन्हीतल्या एका मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे. स्फटिक माळेवरच करायचा आहे, लक्षात ठेवा, स्फटिक माळेवरच करायचा आहे. थोडा खर्च करा, पण इतका पॉवरफुल उपाय आहे की पुढच्या नवरात्रीपर्यंत तुमची इच्छा शंभर टक्के पूर्ण झालेली असेल. आणि अकरा माळी रोज जप तुम्हाला करायचा आहे. गुलाबाचा अत्तर रोज इथं इथं लावायचं आहे, जमलं तर नाभीत लावायचं आहे. आता मला कसं आहे, मला नाभीत लावलं की ॲलर्जी येते, पुरळ उठते, त्यामुळे मी नाही लावत. मी नेहमी कपड्यांना, आत्ता पण माझं हे इथं आणि इथं आणि इथं कायम असतं शुक्र पर्वतावर, तर ते तुम्हाला लावायचं आहे, जरूर लावायचं आहे अत्तर. आणि जे आपण सेवा करतो, बाकी आरती वगैरे सगळं करतो, रोज आपल्याला ही आरती करायची आहे. नवरात्रीचं जे काही सेवा आहेत त्या करायच्या आहेत. आता मोठा प्रश्न पडेल की ताई आमच्याकडे घट बसत नाही, आम्ही हा उपाय कसा करू? थांबा, त्यांनाही सांगते. आपला जो मंगल कलश असतो, काय करायचं, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी एक ताटली किंवा तामण घ्यायचं, त्याच्यावर अक्षदा ठेवायच्या, त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचे, त्याच्यावर हा सांगितलेला उपाय ठेवायचा आणि त्यानंतर त्याच्यावर पुन्हा जास्त तांदूळ घालायचे, म्हणजे ते कलश त्याच्यावर बसेल आणि मधोमध कलश ठेवायचा. आता कलशाच्या बरोबर खाली ते नाही आले तरी चालेल, कलशाच्या आजूबाजूला म्हणजे इथं कलश आहे आणि इथं हा उपाय असेल तरीही चालेल. तर नऊ दिवस त्यानंतर हा कलश जो साधा मंगल कलश आहे तो सुद्धा तुम्हाला हलवायचा नाहीये. आता नऊ दिवस झाले की दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर, दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर यातलं जे साहित्य आहे, ही पोटली तुम्हाला त्यासाठी सांगितली, तर हे नाणं, हळकुंड, कमळगट्ट्याचे मणी, सगळं जे साहित्य आहे ते यामध्ये असं ठेवायचं. ही पुडी बांधायची आणि रोजच्या पूजेमध्ये एखाद्या प्लॅस्टिकच्या छान असं पिशवीत घालायचं, अशा पद्धतीच्या स्टेपलरनं पिन केली तरी चालेल. आणि त्याची वरून किंवा अशी पोटलीची पूजा करून त्याला रोज धूप दाखवायचा. आता तो जो धागा आहे ती ज्यानं इच्छा ज्याच्यासाठी बोलली आहे, म्हणजे नऊ इच्छा समजा आईनं बोलल्यात तर आईच्या हातात, फक्त मुलासाठी इच्छा बोलली आहे मुलाच्या हातात, पती समजा फक्त पती कमवतोय त्याच्यावरच तुमची प्रगती अवलंबून आहे पतीच्या हातात. लक्षात आलं? ज्याला जमेल त्यानं हा म्हणजे जो कोणी जप करणार आहे त्याने शक्यतो हे हातात बांधायचं आहे. तुमचा इतक्या इच्छा पूर्ण होतील यानं मॅजिकली उपाय आहे. फक्त त्या नऊ गाठी मारताना इतकं सकारात्मक राहायचं की तुम्हाला तो म्हणजे ते झालीच पाहिजे तुमची इच्छा पूर्ण असं राहायचं. एकदाच बोललं की विसरून जायचं नाही. दिवसभरात बऱ्याच वेळा या नऊ दिवसात तुम्हाला ते बोलायचं आहे आणि त्यानंतर पण तुम्हाला हे बोलत राहायचं आहे. हा उपाय यूट्यूबवर पहिल्यांदा मी देत आहे आणि ह्याच्या आधी मी लोकांना सांगितले जे माझ्याकडून पर्सनल संदेश घेतात आणि त्यांच्या इच्छा, म्हणजे खरं सांगते घराचं स्वप्न आपल्या पुण्याच्या एक ताई आहेत, त्यांचं म्हणजे एक वन आर के होता, स्वतःचाच होता, पण त्यांना खूप जास्त इच्छा होती टू बी एच के घेण्याची. तर त्यांना गेल्या नवरात्रीमध्ये हा उपाय दिला होता आणि मी पण स्वतः करते आहे, म्हणजे या वर्षी करणारे, गेल्या वर्षी माझ्याकडे नवरात्र नव्हतं तुम्हाला माहिती आहे, आणि यावर्षी पण नवरात्र नाही केलं तरी मंगल कलशाखाली मी हा उपाय करणारच आहे आणि होईल आपलंही लवकर स्वप्न पूर्ण होईल, प्रोसेसमध्ये मी आहे आणि तुमच्या सगळ्यांचंही व्हावं ही मला अगदी खूप इच्छा आहे. आणि त्या त्यांचं हा त्यांचं सांगायचं राहिलं, टू बी एच के हवा होता पण त्यांचे पती आणि ते दोघंही कमवत होते, त्यांच्या मनातही नव्हतं की आपल्याला चांगला बंगला मिळेल. त्यांनी घ जागा घेऊन चांगली तीन गुंठे जागा घेऊन मोठा बंगला बांधला आणि त्यांनी मला thank you पण म्हटलं. त्या मला म्हटल्या, मला म्हणजे पुण्याला आलात की या तुम्ही, आत्ता कांचनकडे जाऊन आल्यावर त्यांचा मेसेज आला की या तुम्हाला मला साडी वगैरे नेसवायची. म्हटलं काही नको, फक्त असेच आशीर्वाद राहू दे, कारण आशीर्वादानं जेवढं आयुष्यात आपल्या समाधान मिळतं तेवढं तुम्ही दिलेल्या गिफ्टमुळं नाही. म्हणून मी खूप जणी म्हणतात ताई पत्ता द्या, गिफ्ट काही पाठवायचं आहे, पण नको मला, कारण साडी कपडे या फाटून जाणाऱ्या गोष्टी आहेत. पण तुमचे जे लाख मोलाचे आशीर्वाद आहेत ते आज मी जी उभी आहे ते तुमच्या सगळ्यांमुळे आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे. तर आशा व्यक्त करते तुमच्याही सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होऊ दे आणि माता लक्ष्मीची भरभरून सेवा आपल्याला करायची आहे. बाकी सेवा आणि उपाय लवकरच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगेन. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.